दंडवत घालतो. जगज्योती महात्मा बसवेश्वर बसव विचार स्मरण करून मन्मथ माऊलीच्या परमरहस्य ग्रंथाचे चिंतन करून डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचं अभिष्ट चिंतन करून डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, सिद्धलिंग शिवाचार्य महाराज व बाबळे येथील गुरुमाऊली यांच्या चरणी नतमस्तक होतो. या अखंड शिवनाम सप्ताह तपपूर्ती सोहळा दोन हजार पंचवीस डोणगाव बुद्रुक येथे संपन्न होत असताना या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महा जितेशजी साहेब अंतापूरकर यांचं डोणगाव नगरीतर्फे मी शब्दसुमनानं अभिनंदन करतो, आभार मानतो. या भक्तीमध्ये तल्लीन असलेल्या श्रोत्यांना श्रोत्याचा पण मी आभार मानतो. मंचावर सर्व उप
यानंतर या ठिकाणी संपन्न झालेले आहे. लागलीच काही क्षणामध्ये माननीय दान म्हणून गुरुवर्यांना भेट देत आहे. आपल्या सर्वांना, सर्व समस्त गावकरी मंडळांना त्यांचा कृपा आशीर्वाद राहावं यासाठी मी गुरूंना आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सुवर्णदान आपण करत आहोत. आणि ते सुवर्णदान आमच्या मठाधिपती यातले मठ मठवाले भालचंद्र अप्पा करते. या ठिकाणी ठिकाणी आपल्या गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी एक तप पूर्ण झाल्यामुळं आपण त्यांना सुवर्ण दान करत आहोत. आपली अशी इच्छा होती आठही शिवाचार्याला करण्याची, पण आम्ही
रुपेश पाटील मुंके.
रुपेश पाटील नाही थोडं.
यानंतर लगेचच
या ठिकाणी बाबळी येथील गुरुमाय या ठिकाणी उपस्थित आहे. तरी आमच्या मठाचे गुरुमायला विनंती करतो, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. बाबळी येथील गुरुमाय या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्या चरणस्पर्शा आपल्या पावन भूमीमध्ये या ठिकाणी लाभलेले आहे. तरी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आमंत्रित करतो मठवाले.
सुरुवात व्हावी नवी.
या यानंतर माननीय आमदार साहेबांना काही या ठिकाणी जितेश भाऊ अंतापूरकर आमच्या गावासाठी भरपूर काही केलेलं आहे, तरी या धर्म या ठिकाणी
आपल्या येथे जे अखंड शिवनाम सप्ताह तपोपूर्ती सोहळा सांगता समारोप आजच झालेला आहे, त्या सभेसाठी किंवा इथं जे आमचे गुरुवारी आहेत विरूपाक्ष महाराज यांना अध्यक्षस्थानी ठेवून मी अंतापूरकर यांना विनंती करतो की प्रस्तावनामधून जे आमच्या गावला अंतापूरकर तसेच ग्रामसेवक जमदाडे येथे सर्व हजर झाले धर्मसभेला, त्यासाठी माझ्यातर्फे गावच्या विकासासाठी एक विनंती आहे की परवाच आमच्या येथे खासदार ते येऊन कंपाऊंड वॉलसाठी दहा लाख दिले, पण इथं कमीत कमी कंपाऊंड वॉलला तीस लाख रुपये लागते, ज्याला संरक्षण भीत म्हणतात. त्यासाठी माझं मत आहे की अंतापूरकरनं त्या संरक्षण भिंतीला जेवढं काही लागल खासदार साहेबाचा निधी सभा मंडपासाठी वापरण्यात येईल, पण कंपाऊंड वॉलचं पूर्ण जबाबदारी माझ्या मतानं आणि गावकऱ्याच्या मतानं त्यांना उचलावे अशा पद्धतीची माझी सूचना नसून विनंती आहे. तसेच या ठिकाणी एक सभा मंडप अजितजी गोपछडे साहेब सांगले की सर्वांनी आम्ही अंतापूरकर असेल, मी असेल, खासदार अशोक चव्हाण असतील, हे सर्वांनी मिळून इथं जे पन्नास साठ लागेल तेवढं कंपाऊंड वॉलला जे सभा मंडप आहे त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करतो म्हणले. त्यासाठी आपण सुद्धा त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा खारीचा वाटा त्यांना मिसळून आपण आणि शंभर टक्के आजपर्यंत रावसाहेब अंतापूरकर कैलासवासी जे आहेत ते बरंच काही इथं निधी दिले आणि इथल्या धर्मसभेला हजर होते. त्यासाठी तुम्ही पण एक आपुलकीच्या नात्याने डोणगावच्या धर्मसभेला हजर आहात. इथं जे जे कार्यक्रम आजपर्यंत झाले, एक सामाजिक कार्यक्रम झाले, नेत्रदान शिबिर झालं, तसंच रक्तदान शिबिर झालं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक कार्य आणि रोजची दिनचर्या जे झालं, हे सर्व काही आपल्या गुरुच्या आशीर्वादानं इथं जे सप्ताह चालूच आहे याच्या पुढे भरपूर एक चांगल्या पद्धतीनं एक इथं मंडप होऊन आणि याला पुढचं अनुष्ठान कधी ना कधी आमचे गुरुवर्य जर शेवटचं अनुष्ठान जर डोणगावला करत असतील त्यावेळेस इथं एक चांगलं मंडप झालं पाहिजे असं माझी विनंती आहे. तरी गावकऱ्याच्या तर्फे आणि आमचे पंचायत समिती मेंबर अरविंद कुलकर्णी आणि इथले जे काही टीम आहे पूर्ण नागनाथ नेरवाड आणि आमच्या सप्ताह कमिटीचे सर्व काही तरुण रुपेश मुंके, शिवा कुरे हे सर्वातर्फे एक माझी विनंती आहे की होईल तेवढं जास्तीत जास्त तुम्ही इथं देता निधी आणि ते निधी आम्हाला द्यावे आणि आजच इथं घोषित गुरुवाराच्या समोर करावे अशी कळकळीची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या गावचे या ठिकाणी ग्राम विकास अधिकारी आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार राहून गेलेला आहे. मी गुरुवर्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा त्यांना आशीर्वाद द्यावा. आणि जर चुकीचं वाटलं, मी त्यांना विनंती थोडक्यात प्रस्तावना मांडावी. ग्राम विकास अधिकारी अरुणजी जमदाडे साहेब.
अखंड शिवनाम सप्ताह तपपूर्ती सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं आमचे गुरुमाऊली डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आपण डोणगाव बुद्रुक येथे घेत आहोत.
ए बापू, थोडं सरक. छोटे
तसेच सर्व शिवाचार्यांचं इथं आशीर्वचन लाभलेलं आहे.
बाळा, थोडं सरक बाजूला.
तर या प्रसंगी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय जितेश भाऊ अंतापूरकर साहेब इथं आलेले आहेत. त्या अनुषंगानं व्यासपीठावर सर्व जमलेली मंडळी, त्या अनुषंगानं शिवा पाटलांनी म्हणले की बुवा तुम्ही प्रस्तावना तसं माधवराव पाटलांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं आपल्या गावाच्या विकासासाठी वेगवेगळे प्रश्न इथं आहेत. तर त्या सगळ्यात म्हणजे इथलं जे कुलदैवत आहे या गावचं, या गावचंच नव्हे तर आमदार साहेब सबंध या नगरीमधलं कुलदैवत हे शंभू महादेव आहे. तर या महादेवाच्या कृपा आशीर्वादाने गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवले जातात. तर इथं दोन दिवसापूर्वी माननीय खासदार साहेब तसेच वेगवेगळे राजकीय मंडळी आले होते. तर त्या अनुषंगाने सभा मंडप आणि वेगवेगळे म्हणजे जे काही इथं निधी लागते त्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कंपाऊंड वॉलचा विषय होता, आताच माधवराव पाटलांनी निधी मांडला. तसंच यासोबत इथं एवढं भव्य दिव्य ठिकाण आहे, तर या ठिकाणी या गावच्या पंचक्रोशीतील लोकांना मोठी महादेवाची यात्रा भरते. त्यामुळं इथं एक चांगलं मंगल कार्यालय व्हावं, जेणेकरून परिसरातले गोरगरीब लोकांचे लग्न विविध कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि पाणी पुरवठ्याची व्यवस्था थोडी जलजीवनचं काम कोलंबल्यामुळं ती थांबलेली आहे. तर आमदार महोदयाने माझी विनंती आहे की आमच्या गावचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचा संपर्क मी तुम्हाला करून देतो. तर त्यांना थोडंसं बोललं तर तुम्ही बाकीची पाणी पुरवठ्याची योजना आमची जी रखडलेली आहे ते मार्गी लागेल, जेणेकरून पाण्याची व्यवस्था सगळ्यात मोठी व्यवस्था आहे ती गावकऱ्यासाठी कायमस्वरूपी होईल. आणि रस्ते, नाली हे वेगवेगळे जे काम आहेत ते तर आम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातून सन्माननीय सभापती बेळगे साहेबांच्या माध्यमातून केलेलेच आहे. आणि जे उर्वरित जे काम आहेत ते तुमच्या मार्गदर्शनाने आणि खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाने होणार आहे. साहेब, इथं सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपा इथं तुम्ही चार पाच वर्षापूर्वी आला होता, तर हे जे सगळे बसलेली मंडळी आहेत साधारणतः चार ते पाच फूट खोलीचं इथं मैदान होतं. तर सगळ्यांनी या गावचे उपसभापती साहेब तसेच कमलाकर पाटील मोरडे आणि सगळे मंडळी त्यांनी म्हणले की बुवा या गावासाठी तुम्ही काहीतरी तुमच्या स्वतःच्या कल्पनेतून काय करू शकता, की म्हणलं बुवा इथं जेही कार्यक्रम होतील यापुढं एक चांगलं वेगळं बसण्याची व्यवस्था तयार करतो. त्या माध्यमातून आम्ही हे जे पेवर ब्लॉकचं काम झालेलं आहे तर नव्वद दहाच्या हेडमधून फार कष्टानं काम आणलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे नियोजन त्या कामासाठी आमदार महोदयांचं सन्माननीय सभापती बेळगे साहेबांचं फार मोठं योगदान आहे. पण हे सगळं विकास गाडा हाकत असताना वेगवेगळे प्रश्न आणि वेगवेगळ्या गोष्टी अडचणी येतात, पण इथले गावकरी मंडळी सुद्धा इतके चांगले आहेत आपा की आपण जर एक गोष्ट समजा कुठली अडचण येत असेल तर ते लगेच सगळे एकत्र येऊन मदतीला उभं टाकतात. अशा प्रकारचे गावकरी मंडळी आहेत. त्या सगळ्यांच्या योगदानातून हे काम झालेलं आहे आणि वेगवेगळे जे कामं होतील खरंच या गावात काम करत असताना मला सुद्धा एक वेगळा अनुभव आलेला आहे. त्यामुळं जे काही विकास कामाच्या गोष्टी आहेत ते तर होणारच आहेत, पण एक सामाजिक एकोपा, सलोखा, सामाजिक संस्कृती जपण्याचं काम सुद्धा या गावाच्या माध्यमातून होत आहे. तर हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
थोडक्यात आणि काय आपण या ठिकाणी काम केलं याची स्वरूप आमदार साहेबांना दिलाय. यापूर्वी मी आमदार साहेबांना एक विनंती करतो, आम्ही ज्या ठिकाणी या बसलेलो आहोत हे बी तुमचेच उपकार आहेत. ज्या ठिकाणी आम्ही बसलो या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचे निधी देऊन तुम्ही हे, हे काम केलं. आता आम्हाला वरून सावली पाहिजे, त्यासाठी या ठिकाणी महेश पाटील हांडे यांचंही सुद्धा आगमन झालेलं आहे.
जे डोणगाव बुद्रुक या आपल्या नगरीमध्ये अखंड शिवनाम सप्ताह व तपपूर्ती सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येनं डोणगाव व पंचक्रोशीतनं आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक श्री एकशे आठ डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, तसेच श्री एकशे आठ सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी, श्री एकशे आठ वेदमूर्ती शिवाचार्य महाराज वसमत, गुरुमाय बाबळीकर, आणि डॉक्टर बसवंतजी पाटील, माधवदाडे सर, व या सप्ताह कमिटीचे सर्व मान्यवर, माता भगिनी, गावातील सर्व ज्येष्ठ माझे बंधुगण, सर्वप्रथम मी आपल्या गावामध्ये येण्याचा माझा अतिशय चांगला योग म्हणजे महाराजांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आमचे विरूपाक्ष महाराज यांच्या उपस्थितीत महाराज आणि समस्त गावकरी एवढ्या मोठ्या संख्येनं असताना मला मी निवडून आल्याच्या नंतर मी आपल्या गावात आलो, एवढा मोठा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी डोणगाव वासियांनी मला जे आशीर्वाद दिले भरभरून, जे मला मताधिक्य रूपाने मला मिळालं, खरंच मी आपल्या सर्वांचे या प्रसंगी महाराजांच्या साक्षीने मी आपल्या सर्वांचे हात जोडून मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपण मला भरघोस आशीर्वाद निवडून दिलं. माझ्यासाठी हा भाग्याचा क्षण आहे. महाराज या ठिकाणी असणं, आपण सर्व गावकरी असणं आणि मला ह्या कार्यक्रमाचा एक भाग होणं आणि या निमित्तानं मला आपले आभार मानायला मिळणं. त्यानंतर निश्चितपणे आपल्या गावातील विकास कामांच्या संदर्भात तर विषय आहेत. डोणगावमध्ये मी आज आलो नाही, वडील माझे आमदार असतापासून मी या ठिकाणी येतो. मग ते जयंतीचे कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, आपल्या मंदिरातील असेल, कुठलाही असेल, सुखादुखाचा असेल, निश्चितपणे आपल्या गावात आजवर मी येत राहिलो. आणि आज आल्यानंतर मला सगळ्या ह्या मागच्या काळात आलो तर आपण एक सभा मंडप देखील आपण एक सात लक्ष रुपयाचं आपण दिलं होतं. निश्चितपणे आपल्या गावात जे जे आपण सीसी रोड म्हणा, सभा मंडप म्हणा, हे माझ्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात मी माझ्या वतीनं सगळ्या गावांमधून मी आपल्या गावाला सुद्धा मी दिलं. आणि निश्चितपणे आपणही त्या रूपानं मला आशीर्वाद आपण निश्चितपणे दिला की काम करणार आपल्या गावातल्या नेहमी मला यंकम साहेबांचा असेल, देसाई साहेबांचा असेल, सरपंच साहेबांचा असेल, कायम मला फोन यायचे. गावात लाईट गेली, डीपीचा विषय असेल, त्यानंतर आता काल ह्या डोणगाव पाचपिंपळी रस्त्याच्या ज्या काट्यांचा विषय असेल त्यासाठी मला फोन, निश्चितपणे आपल्या गावातल्या छोट्या मोठ्या अडचणी सुद्धा मी सोडवण्यासाठी कधीही आपल्यासाठी तत्पर असतो, एवढंच मला ह्या प्रसंगी आपल्याला सांगायचं. त्यामुळे आपण निश्चिंत राहावं. आज मला मागणी करण्यात आली की गोपछडे साहेब आले होते, खासदार साहेब आले होते, निश्चितपणे माझं या गावासाठी वेगळं झुकतं माप निश्चितपणे राहणार आहे. मी या भागाचा विधानसभा सदस्य विधानसभेचा असल्यामुळे माझ्या एक वेगळी आपली जबाबदारी निश्चितपणे आहे. आपलं माझं नातं हे अतिशय जवळचं आहे. माझा विधानसभेच्या क्षेत्रातला मतदारसंघ म्हणजे मला अतिशय जवळ, खासदार साहेबांना पूर्ण जिल्हा असतो वगैरे, परंतु माझी सुद्धा जबाबदारी निश्चितपणे या ठिकाणी आहे आणि मी ती निश्चितपणे उचलणार. आपल्या आज या ठिकाणी आलो असताना एवढा धार्मिक कार्यक्रम असताना आणि महाराज इथे असताना मी या ठिकाणी आत्ताच मी माझ्या फंडातनं दहा लक्ष रुपये कंपाऊंड वॉलसाठी या ठिकाणी जाहीर करतो.
पाटील साहेब, आपण म्हणल्याप्रमाणे ते निश्चितपणे कमी पडतील, पण तेही मी कमी पडू देणार नाही. येत्या काळात त्या पुढच्या टप्प्यात तेही पूर्ण करून आपलं कंपाऊंड वॉलच पूर्ण करून घेऊ, काही काळजी करू नका. आता राहिला प्रश्न सभामंडपाचा. सभामंडपाचा काही फार मोठा विषय नाही. मी आहे, गोपचडे साहेब आहेत, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत. तिथे महाराजांनी आम्हाला आता सूचना केल्या की सभामंडप हे भव्य दिव्य आपल्याला करायचं आहे. महाराज, आपण निश्चितपणे येत्या काळामध्ये सभामंडपासाठी जो काही मोठा निधी लागेल त्यासाठी कशी आपण तरतूद माझ्या माध्यमातून व तिन्ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून करता येईल ते आपण पाहून एक चांगलं सभामंडप डोणगाव नगरीमध्ये आपण देऊ, जेणेकरून येत्या काळात मोठमोठाले कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला त्या सभामंडपाच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला घेण्यास एक चांगला या ठिकाणी योग आपल्याला येईल, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. मला आपण बोलवलं, आज खरं तर लग्नाची फार मोठी तिथी आहे. अनेक लग्न करत मी आलो, परंतु जेव्हा आलो त्या ठिकाणी आरती चालू होती आणि निश्चितपणे आमच्या एक कुठेतरी भाग्य आहे की मी ह्या प्रसंगी आपल्यासोबत, आपल्या समवेत माता भगिनींच्या आणि माझ्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सोबत, बांधवांच्या सोबत मला या ठिकाणी आपल्या या धार्मिक कार्यक्रमाचा मला सहभाग भाग होता आलं. खरंच माझ्यासाठी एक भाग्याचा आणि आनंदाचा तो क्षण आहे आणि तो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. मी सर्वांचेच पुन्हा एकदा आभार मानतो आणि येत्या काळात आपल्या गावच्या कुठल्याही समस्या असतील, मी या प्रसंगी एवढं सांगतो, आम्ही आपल्यासाठी केव्हाही तत्पर आहे. आपण निश्चिंत राहावं. आपण मला केवळ सूचना द्याव्या. तिथून साडेचार वर्ष अजून शिल्लक आहेत, भरपूर भरभरून कामं येत्या काळात आपल्याला करता येणार आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा विश्वास माझ्यासोबत राहावा, असाच राहावा, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माननीय आजनी येथील सरपंच महेश पाटील यांना सर्वांना विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन गुरुवर्याच्या साथ उभं टाकायचं आहे. आपलं मनापासून धन्यवाद करतो, कारण आपण पूर्वीही देत आलात, आजही देणार आहोत, उद्याही देणार आहोत, याची या ठिकाणी आपण गावी दिलात त्याबद्दल मी आपले शतशः आभार आहे. या ठिकाणी खरंच आपलं जेवढं म्हणावं तेवढं कौतुक करावं, कारण आपण जेव्हा जेव्हा आम्ही मागणी केलो त्या त्या ठिकाणी तुम्ही काही ना काही दिलात. आजही तुमच्या पुढे आम्ही प्रस्ताव मांडलो, त्या प्रस्तावाला आपण एकदम खरे उतरलो. या ठिकाणी मी एवढंच बोलून आमदार साहेब आम्हाला आठ दिवस टँकरची सुविधा दिलेली आजनी येथील सरपंच गुरुवर्य विरूपाक्ष शिवाचार्य महाराज महेश पाटील हांडे यांचं यांना आशीर्वाद देतील. असलेले आम्हाला आठ ते दहा दिवसापासून आमच्या या सप्त्यासाठी या ठिकाणी अवेलेबल आहे, अजूनही याच ठिकाणी आहे.
मी देवानंद चंदापुरेला पण विनंती करतो की त्यांनी महेश हांडेचं स्वागत करावं.
यानंतर अखंड शिवनाम तपोपूर्ती सोहळा डोणगाव बुद्रुक. प्रथमतः शिवपाठ प्रमुख शिवदासप्पा मठपती यांना विनंती करतो की त्यांनी महाराजाचा आशीर्रूपी आशीर्वाद घ्यावा.
यांना गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आशीर्वाद देतील, त्यांनी समोर यायचं आहे. मी ज्यांना ज्यांना ज्यांचं नाव घेतलं त्यांनी सर्वांना आशीर्वाद घेण्यासाठी इथं यायचं. तसं तर सर्वांची या ठिकाणी बाबूसाहेब हाशिमसाहेब पिंजारे यांच्याकडून दक्षिणा म्हणून दररोज सेवा करत घ्यायचं आहे.
क्लिअरिटी नाही झाली.
या ठिकाणी या ठिकाणी महादेव मंदिराचे पुजारी दिगंबरप्पा नागनाथप्पा मठपती या ठिकाणी आशीर्वाद घ्यायचा आहे. जर त्यांचे कोणी नसतील तर त्यांचे प्रतिनिधी या, या ठिकाणी आशीर्वाद घ्यायचा आहे. श्री पहिल्या दिवशी घेतलेले श्री गणेशराव रघुनाथराव पाटील मनोरमाबाई यांनी सुद्धा यांचे प्रतिनिधी म्हणून भगवानराव गोविंदराव देशमुख यांनाही मी विनंती करतो की आपण या ठिकाणी गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यायचा. श्री बसवंत भीमराव पाटील मुंके यांनाही मी आमंत्रित करतो की आपण गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यायचा, आपणही गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर श्री सुभाष आनंदराव पाटील मुंके यांनाही मी विनंती करतो की आपण या ठिकाणी गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यांना मी विनंती करतो की आपण घ्यायचा आहे. आपण आप्पा सांगल्याप्रमाणे दररोज एक यापेक्षा असं मट्टा पाजून सर्वांना तृप्त केलेले आहेत. त्यांच्यासोबत होते किशोर दिगंबरराव पाटील कुर्रे, श्री मैसाजी गणपती मेडेवार शिकाचेवाडी यांचे प्रतिनिधी म्हणून दिगंबरराव पाटील कुर्रे, किशोर दिगंबरराव पाटील कुर्रे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांचे प्रतिनिधी म्हणून मन्मथ अशोकराव कुरे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन गुरुचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर श्री मी विनंती करतो गणेश मारोतराव पाटील मोरडे, श्री गणेश मारोतराव पाटील मोरडे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन गुरुवांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर मी भारत विठ्ठलराव पाटील देवठाणे यांना विनंती करतो की आपण गुरुवारांचा आशीर्वाद घेण्यासाठी समोर यायचं आहे.
यासाठी मी हा अट्टहास चालू आहे. यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी गुरुचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आहे त्यांची या ठिकाणी गुरुचा गुरुकडून त्यांना आशीर्वाद मिळत आहे. त्यानंतर आपल्या ठिकाणी या अखंड शिवनाम सप्त्यासाठी एक आगळी वेगळी देणगी देऊन एक त्यांच्यामध्ये म्हणजे काही संपत नाही रे या भावनेनं भाव ठेवून असे देणगीदार देणारे श्री बसवंत शंकरराव पाटील कुरे मिळणार आहे, तरी आपण समोर यायचं आहे. त्यानंतर श्री रुपेश रघुनाथराव पाटील मुंके यांनीही एकावन्न हजार रुपये या ठिकाणी आपल्याला या सप्त्यासाठी देणगी दिलेली आहे. त्यांनाही मी विनंती करतो, दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी एकावन्न हजार रुपये देऊन सुद्धा एक दिवसाचा महाप्रसाद सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. त्यांचे मोठे बंधू श्री गणेश रघुनाथ पाटील मुंके यांनी या ठिकाणी महाप्रसाद घेतलेला आहे. असं जर शिवा शिवशंकर हवगेराव ढोबळे, त्यानंतर धनंजय हवगेराव ढोबळे या ठिकाणी थंड पाण्याची सोय केली होती. दोन्ही टाइम त्यांनी थंड पाण्याची सोय केलेली आहे. धनंजय हवगेराव ढोबळे यांना विनंती करतो की आपण माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहे. त्यांनाही मी विनंती करतो की आपण या ठिकाणी गुरुवर्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी समोर यायचं आहे. या ठिकाणी
जिल्हा परिषद सदस्य श्री लक्ष्मणराव ठकरवाड यांचं आगमन झालेलं आहे. तरी डोणगाव नगरीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
माननीय जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव
कार्याला त्यांचा हातभार लागतो, प्रेरणा मिळते. त्यांचं गावकऱ्यातर्फे मनस्वी अभिनंदन, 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 अभिनंदन.
यानंतर महेश पाटील हांडे त्याच्या सोहळ्याला बायलेकीचा पण उचलला आहे.
आणि आजनी येथील माननीय सरपंच आम्हाला आठ दिवस या ठिकाणी टँकरची सुविधा दिल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी मी आभार. या ठिकाणी विनेकरी विनेकरीचे प्रमुख आनंदराव विठ्ठलराव पाटील मुंके यांनाही विनंती करतो, आपण या ठिकाणी गुरुचा आशीर्वाद घ्यायचा आहे. पांचाळ
बाबू रामचंद्र पाटील मुंके, आत्माराम व्यंकट नारायण
आत्माराम महादू व्यंकम मोरडे, व्यंकट नारायण पाटील मोरडे,
त्यानंतर गणपती नागोबा सालेगावे,
बाबाराव हनुमंतराव पाटील मुंके,
शंकर शामराव पाटील गोंडगे,
महाजन पाटील मोरडे, शंकर शामराव पाटील बाबा सालेगावे, नरसिंग
ते पूजेकरी दिगंबरप्पा मठपती.
या ठिकाणी आमचे गावचे मृदंगाचार्य कुलकर्णी यांनाही विनंती करतो की आपणही या ठिकाणी.